आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा हिंदी शिकवण्याच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हिंदी भाषेबाबतचे दोन्ही GR मागे घेत असल्याचा निर्णय घेतला आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. यावेळी त्यांनी त्रिभाषा धोरणाचा GR रद्द केल्याची घोषणा केली आहे. त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात कुठल्या वर्गापासून लागू करावी यासाठी सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखालील समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. विशेष म्हणजे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या वतीनं आंदोलनाची हाक देण्यात आली होती. तर आज शिवसेनेनं हे GR जाळण्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनं देखील केलेली आहेत. मात्र अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात बिघडलेली कायदा सुव्यवस्था, शेतकऱ्यांप्रती सरकारची असंवेदनशीलता, बळीराजाची होत असलेली दयनीय अवस्था तसंच विविध भ्रष्टाचारांमध्ये मंत्र्याचा हात यामुळं सरकारनं पावसाळी अधिवेशनापूर्वी आयोजित केलेल्या चहापान कार्यक्रमावर बहिष्कार घालत असल्याची भूमिका महाविकास आघाडीनं घेतल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अजिंक्यतारा या शासकीय निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरकारच्या कार्यकाळात झालेले घोटाळे, अत्याचाराच्या घटना व जनतेची व शेतकऱ्यांची सरकारकडून होत असलेली फसवणूक यावर ताशेरे ओढले. या बैठकीला आमदार आदित्य ठाकरे, आमदार सुनील प्रभू, आमदार सचिन अहिर, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार अमीन पटेल, आमदार सतेज पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे आदींची उपस्थिती होती. राज्य सरकारकडून पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं परभणीमध्ये आज GR जाळण्यात आले आहेत. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं शासनानं काढलेल्या हिंदी सक्ती आदेशाची होळी शिवसैनिकांनी केली आहे. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या आंदोलनामध्ये जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे, अंबिका डहाळे, मंगला कथले, पंढरीनाथ घुले, विष्णू मुरकुटे, संजय गाडगे, माणिक आव्हाड, दशरथ भोसले, मुंजाभाऊ कोले, भगवान पायगन, अनिल सातपुते, काशीनाथ काळबांडे, रामेश्वर बहिरट, श्रीकांत कराळे, रमेश डक, कृष्णा पिंगळे, मुंजा कदम, दीपक कटारे, किशोर घोरपडे, रावसाहेब रेंगे, जनार्दन सोनवणे, मुंजाजी गिराम, देवदास कचवे, गोविंद तायनाथ, बाळासाहेब राखे, दिगंबर मोरे, अर्जुन सामाले, दामोदर घुले आदींनी सहभाग नोंदवला.
जे महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचं करण्याचा जो GR काढला आहे, त्याची आम्ही आता या ठिकाणी जाळून जाहीर निषेध केलेला आहे. कारण मुळातच मराठी सक्तीची असणं शक्य गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी लहान लहान मुलांवर, जे की पहिलीचे मुलं आहेत, त्यांना तीन तीन भाषेची सक्ती करून त्यांच्यावर एक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम आणि या महाराष्ट्राला कुठेतरी हिंदीकरण करण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय आणि कदापिही आम्ही हिंदी सक्तीची होऊ देणार नाही.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education. MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ म्हणून न्यायपालिका काम करते. न्यायदानासारखी मोलाची भूमिका बजावताना त्यांना दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत या भावनेतून आपण राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. परिणामी ही नवीन इमारत आता उभी राहतीये, याचं खूप समाधान वाटतं, कारण या नव्या इमारतीमुळं न्यायालयीन कामकाज अधिक गतिमान होईल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे. गंगाखेडच्या तालुका न्यायालय इथं नव्यानं बांधण्यात येत असलेल्या इमारतीची आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आज पाहणी केली. तसंच संबंधित अभियंते, ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामामध्ये गुणवत्ता आणि वेळेचं काटेकोरपणे पालन होईल याकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी वकील संघाचे advocate Milind Kshirsagar, advocate Vivek Nilekar, advocate Anil Sawant, advocate Pralhad Damre, advocate Bhushan Salve, Tukaram Tandale, Piraji Kamble, advocate Vijay Salve, advocate Vijay Kamble, advocate Syed Sadek, advocate Bhagwan Gutte, advocate Sonawane, Shekhar Dhere, अभियंता सकुंडे, साजिद अन्सारी, लक्ष्मण केंद्रे आदींची उपस्थिती होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शक्तीपीठ महामार्गासंदर्भात 1 जुलै रोजी होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनाच्या तयारीसाठी परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं आज सर्वसमावेशक बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला परभणी तालुक्यातील शक्तीपीठ बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. 1 जुलै रोजी 14 जिल्ह्यामध्ये राजू शेट्टी यांनी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली आहे. त्या अनुषंगानं आज बैठक संपन्न झाली. यामध्ये संपूर्ण विषयांवर चर्चा करण्यात आली आणि शेतकऱ्यांनी जीव गेला तरी बेहतर, पण या शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध कायम असेल असा निर्धार व्यक्त केला आहे. याच बैठकीमध्ये भाजपा सरकार जर हा महामार्ग करण्यास अग्रेसर असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप उमेदवारांना एक मत सुद्धा द्यायचं नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. यावेळी किशोर ढगे, माधुरी क्षीरसागर, रामप्रसाद गमे, अमोल जाधव, माऊली शिंदे, हनुमान चांगभले, सुंदर वाघ, सुदान वाघ यांच्यासह तालुक्यातल्या शक्तीपीठ बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पांडुरंगाच्या दर्शनाचे भाविकांना वेध लागले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पायी दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाल्या. तर एसटी महामंडळानंही प्रत्येक आगारातून जादा बस गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाने देखील पंढरपूर आषाढी एकादशीनिमित्त 5 जुलैपासून 3 विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली आहे. 5 जुलै रोजी नगरसोल मिरज नगरसोल ही रेल्वे सायंकाळी 7 वाजता नगरसोलहून सुटणार आहे. Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Manwat road, Parbhani, Gangakhed, Parli Vaijnath, Latur road, Osmanabad, Barshi town, Kurduwadi आणि पंढरपूर अशी धावणार आहे. तर परतीच्या प्रवासामध्ये याच मार्गे सोमवारी सकाळी 6 जुलै रोजी पंढरपूरहून सायंकाळी 5:25 ही गाडी सुटेल. अकोला मिरज अकोला ही विशेष रेल्वे गाडी 5 जुलै रोजी अकोला येथून सकाळी 11 वाजता सुटणार आहे. वाशिम, हिंगोली, वसमत, पूर्णा, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, पानगाव, लातूर रोड, उदगीर, भालकी, बिदर, जहिराबाद, विकाराबाद, तांदूर, सेरम, चित्तरपूरवाडी, कलबुर्गी, सोलापूर, कुर्डुवाडी आणि पंढरपूर अशी धावणार आहे. तर परतीच्या प्रवासामध्ये ही रेल्वे 6 जुलै रोजी दुपारी 2:15 सुटेल. आदिलाबाद पंढरपूर ही विशेष रेल्वे 5 जुलै रोजी सकाळी 9 वाजता आदिलाबाद येथून सुटणार आहे. पुढे किनवट, बोधडी, धानोरा, सहस्रकुंड, हिमायतनगर, भोकर, मुदखेड, नांदेड, पूर्णा, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, लातूर, उस्मानाबाद, बार्शी, कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर थांबेल. तर परतीच्या प्रवासामध्ये हीच रेल्वे 6 जुलै रोजी रात्री 11 वाजता कुर्डुवाडी रेल्वे स्थानकातून सुटणार आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
कमी वेळात अधिक व्याज देण्याचा आमिष दाखवून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळानं गंगाखेड शहरातल्या असंख्य ठेवीदारांच्या ठेवी घेऊन पसार झाल्यानं शहरातील ठेवीदारांच्या तब्बल 1.5 कोटी रुपयांपेक्षा अधिकच्या ठेवी क्रेडिट सोसायटीमध्ये अडकल्या आहेत. या प्रकरणी 28 जून रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्ष, सचिवांसह संचालक मंडळाच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यापूर्वी परभणीमध्ये या संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. Rajasthani multistate cooperative credit society Parli Vaijnath या क्रेडिट सोसायटीच्या संचालकांनी मोठा गाजावाजा करत गंगाखेड शहरामध्ये या मल्टीस्टेटची शाखा सुरू करून या ठिकाणी गुंतवणूक करा, भरघोस फायदा घ्या अशा जाहिराती केल्या होत्या.
ST महामंडळातून सेवानिवृत्त झालेले हनुमान देशमुख यांनी व अन्य काही लोकांनी लाखो रुपयाची रक्कम मुदत ठेव म्हणून राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये जमा केली होती. गंगाखेड शहरातील शाखा बंद झाल्यानं सर्व ठेवीदारांनी चौकशी करण्यासाठी परळी येथील मुख्य शाखेत धाव घेतली असता राजस्थानीचं संपूर्ण संचालक मंडळच ठेवीदारांचे पैसे घेऊन फरार झाल्याचं समजल्यानं अध्यक्ष चंदुलाल बियाणी, उपाध्यक्ष बालचंद्र लोढा, सचिव बद्रीनारायण बाहेती, सहसचिव प्रल्हाद अग्रवाल, कोषाध्यक्ष विजय लड्डा, संचालक अशोक जाजू, सतीश सारडा, अजय पुजारी, नामदेव रोडे, प्रेमलता बाहेती, कल्पना बियाणी, कार्यकारी संचालक जगदीश बियाणी तसंच व्यंकटेश कुलकर्णी व गंगाखेड शाखा व्यवस्थापक उदावंत यांच्या विरोधात फिर्याद दिल्यावरून गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि बोरी पोलिसांची संयुक्तरित्या केलेल्या कारवाईमध्ये अवैध वाळूची वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर 28 जून रोजी पकडण्यात आले आहेत. दुधना नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करून नांदगाव, दुधना फाटा व गुळखंड परिसरामध्ये 2 ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करण्यात येत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या आदेशानं पोलिसांनी सापळा रचत महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा व जॉन डिअर कंपनीचा हिरव्या रंगाचा असे एकूण 2 ट्रॅक्टर पकडले. या प्रकरणी शिंपले, रामप्रसाद व शेख शकील याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी येथील RP hospital and research इन्स्टिट्यूटच्या वतीनं रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकासाठी मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. परभणीच्या बसस्थानक इथं हा शुभारंभ झाला आहे. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, RP हॉस्पिटलचे डॉक्टर आमिर तडवी, संजय गाडगे, अनिल डहाळे, अरविंद देशमुख, सुभाष जोंधळे, रामराव डोंगरे, संभानाथ काळे, बाळराजे तळेकर, विशू डहाळे, मनोज पवार, बंडू बिडकर, राहुल कांबळे, अशोक गव्हाणे, बाळासाहेब गोडबोले, महेश पारवेकर, कैलास पतंगे, केदार दुधाते, शिव चव्हाण, अमोल कदम, बबन कल्याणकर, जीवन पैठणकर, निखिल जैन आदींची उपस्थिती होती.
परभणीचं बसस्थानक ते RP hospital, Pathri road, Parbhani या मार्गावर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी ही मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही सेवा सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर अर्ध्या तासाला उपलब्ध असेल. रुग्ण व त्याच्या नातेवाईकांना मोफत RP hospital इथं जाण्यासाठी 2 बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सेवेमुळे विशेषतः ग्रामीण भागातील रुग्णांना वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी प्रवास सुलभ होणार असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले. परभणीतल्या नवजीवन कॉलनीतील सभागृहामध्ये अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन 2025च्या नियोजनाची दुसरी बैठक आज संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे होते, तर निमंत्रक ॲडव्होकेट यशवंतकुमार कसबे यांच्यासह SP Shivbhagat, Gautam Jade, Vinod Ambore, Gopinath Kamble, Ashok Waghmare Ghadge, RS Jagtap, DD Sarvade, Vaman More, Madhukar Waghmare, NB Pagare, Paramanand Ingole, Shyam More, Babasaheb Jadhav, RE Gaikwad आदींची यावेळी उपस्थिती होती. या बैठकीमध्ये अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाविषयीची सविस्तर चर्चा करण्यात आली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातील जुना पेडगाव रस्ता भागामध्ये नाल्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं आज चक्क नाल्यामध्ये ट्रक रुतून बसलाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात असून या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. या सर्व कामाची चौकशी करून तात्काळ संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. जुना पेडगाव रोड रस्त्याचं काम अर्धवट सुरू असतानाच दोन्हीकडील नाल्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं या घटनेमुळं आता उघडकीस आलंय. या नाल्यावरून ट्रक जात असताना ट्रकचे मागील दोन्ही चाक नाल्याच्या मधोमध फसलेत. नालीवरील स्लॅब पूर्णतः ढासळून ट्रकचे मागील दोन्ही चाक नाल्यामध्ये अडकल्यामुळं या नालीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं हे सिद्ध झालंय. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरामध्ये युवा परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना स्मृतिचिन्ह देण्यात आले. या परिषदेचं उद्घाटन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता सदानंद भिसे यांनी केलं. यावेळी डॉक्टर अनिल कांबळे यांच्यासह लखन चव्हाण, सिद्धार्थ शिंगारे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यशस्वीतेसाठी शिवा नेटके, मल्हार कसबे, संदीप दात्रे, रमेश कदम, बाळासाहेब शेजुळे, श्याम गवारे, अभय गायकवाड, अरुण नेटके, रतन लांडगे, सुनील कांबळे, पवन आगळे, सुनील शिंदे, अनिल शिंदे, अनिल साळवे, शुभम साळवे, संदीप कांबळे आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.